जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, मला कल्पना आहे की मी बराच उशिरा आलेलो आहे आणि मुंबईमध्ये एक अशी प्रथा आहे की उशीर झाली की काय ट्रॅफिक, पण आज खरंच ट्रॅफिक लागला आणि तुम्हाला माहिती आहे की मी कधी खोटं नाही बोलत. त्याच्यामुळे पहिल्या शाखा भेटीला उशीर झाला, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे यायला उशीर झाला आणि जेवणाची वेळ होत आली तरीसुद्धा तुम्ही कोणी हालायला तयार नाहीत, हटायला तयार नाहीत. याला म्हणतात निष्ठा, याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात आशीर्वाद. बाकी अरविंद, तुम्ही मगाशी सांगितलं, आत्ताही सांगितलं की स्टेशनची जी काही नावं बदलली, ते कोणीतरी एका उडान टप्पूने सांगितलं की त्यांनीच पत्र दिलं आणि रेल्वे स्टेशनची नावं बदलली. रेल्वे स्टेशनची नावं बदला, जरूर बदला, पण ते स्वतःला डबल इंजिन सरकार म्हणतात. आणखीन ट्रिपल इंजिन झालंय, अशोक चव्हाणांचं चौथं लागलेलं आहे इंजिन. पण या सगळ्या डबल ट्रिपल इंजिन सरकारला भ्रष्टाचाराची चाकं लागली, त्याचं काय? तुमचं नुसती इंजिनच आहे. म्हणजे जुन्या इतिहासामध्ये जर गेलं तर आता metro, mono, electric vehicles, electric सगळ्या रेल्वे या आलेल्या आहेत. पण आमच्या लहानपणी ते गाणं होतं, झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत सोडी. आणि वाफेवरती चालणारं इंजिन होतं, यांचं थापेवरती चालणारं इंजिन आहे. ते वाफा सोडायचं, हे थापा सोडतायत, सगळ्या थापा आणि थापा. आणि आता ही जी काही लढाई आहे, ही लढाई असं काही नाही की आजपर्यंत शिवसेना फोडण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. इकडेच अलीकडे पलीकडे माझगावमध्ये मागे झाला होता आणि त्याला एका साध्या सैनिकाने आडवा केला होता. त्याच्यामुळे गद्दाराला गाडणं हे आपल्या रक्तामध्येच आहे. यावेळेला नुसती गद्दारी नाही झालेली, यावेळेला शिवसेना संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि जे त्यांचे बूट चाटणारे गद्दार आहेत, सत्तेच्या खुर्चीसाठी चाटुगिरी करतायत, त्यांना एवढं पण कळत नाही, त्यांनी आईच्या कुशीवरती वार केलेला आहे. ज्या शिवसेनेने मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आणि एक हिंदुत्वाची प्रेरणा, हिंदुत्वाचं रक्षण केलं, ती ताकद, ती शक्ती संपवली जाते त्यांच्या माध्यमातून, हे त्या लाचारांना कळतच नाही. कारण एवढे त्या खोक्यामध्ये बंद झालेत, डोळ्यावरती झापडं लागलेत नोटांची, आणि त्यांना कळतच नाही आपण काय करतो आहोत.
ही जी नुसती पक्ष फोडाफोडीची जर गोष्ट असती तर हा एक वेगळा भाग होता, पण यांना शिवसेना संपवायची, ती का संपवायची की त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे, जो लुटतायत. मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र लुटू शकतच नव्हते, काय हिंमत होती, दिल्ली असतील नाही तर आणखीन कोणी असतील. महाराष्ट्राच्या विरोधात एक शब्द काढण्याची यांची हिंमत नव्हती. आता उघड उघड महाराष्ट्र लुटतायत. आणि म्हणून हे सगळे जे काय पत्रवीर आहेत, स्टेशनची नावं बदला, त्यांना सांगतो की एक तर तुम्ही महाराष्ट्र लुटला जातो त्याच्या विरुद्ध तुम्ही तुमचं पत्र लिहा, नाहीतर स्वतःचं नाव बदला, नाहीतर स्वतःचं नाव बदला, ठेवा काय असेल ते. पण ही फुकटची मर्दानगी आम्हाला शिकवायला जाऊ नका, कारण शिवसेनेमध्ये तुम्ही गद्दार झाला तरी मर्द संपलेले नाहीयेत, मर्द संपू शकत नाहीयेत. एक कोस्टल रोड, अगदी मी थोडंसं गर्वाने सांगतो कारण अभिमानाची गोष्ट आहे, कोस्टल रोडचं स्वप्न मी पाहिलं आणि मी दाखवलं आणि माझ्याच काळात ते नव्वद टक्के पूर्ण झालं. अर्थात ठीक आहे, माझी एकट्याची काय फुशारकी मारण्याची गोष्ट नाही, तुम्ही सगळे सोबत आहात म्हणून मी हे करू शकतो, तुमची ताकद आहे सोबत म्हणून असे मी निर्णय घेऊ शकलो, घेऊ शकतो आणि घेऊ शकणार आणि कामं करणार. पण त्याच्यावरती म्हणजे मध्ये तर मला असं कळलं होतं की स्वतः पंतप्रधान मोदी येत आहेत त्याचं उद्घाटन करायला, म्हटलं चा-, स्वागत करतो मी, कारण मोदीजींना कळेल की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतं आणि त्याची आता त्याचा पुरावा म्हटलं मोदी असतील. पण मी बोलल्यानंतर ते पाठी पळाले, म्हणजे आपले गद्दार गेले तिकडे, एक फुल दोन हाफ. बरं, त्याने एक असं काय वाटतंय की जी आपल्या मराठीमध्ये असं म्हणतात ना की मांजर दूध पिताना डोळे बंद करून पितं, मी कधी पाहिलेलं नाहीये, पण मांजर जरी डो-, डोळे बंद करून दूध पित असलं तरी जगाचे डोळे उघडे असतात. तसं यांना कळत नाही, तुमचे फोटो आणि तुम्ही काही जरी केलं तरी माझ्या मुंबईकरांचे डोळे उघडे आहेत ना, कोण काय करते ते बघतायत. त्याच्या अगदी सुरुवातीपासून म्हणजे मला आठवते तेव्हा सुबोध कुमार होते आयुक्त, त्यांचा पण बराचसा एक सिंहाचा वाटा आहे, सगळे प्रशासकीय अधिकारी. आणि एका गोष्टीचा मला नक्की अभिमान आहे की साधारणतः शहाण्णव सत्त्याण्णव सालापासून तुम्ही सगळ्या मुंबईकरांनी सातत्याने मुंबई महापालिका शिवसेनेच्या हातात दिली आणि दोन हजार बारा साली या मुंबईची परिस्थिती एवढी बिकट होती की सहाशे चाळीस कोटी हे तुटीत होते, तूट होती. मग दोन हजार बारापासून आता दोन हजार अठरापर्यंत जी, अ, नाही कधी एकवीस बावीसपर्यंत जी मुदत होती त्या काळात आपल्या हातात महापालिका असताना हे जे बोंबलतात ना पैसे खाल्ले पैसे खाल्ले, स्वतः निवडणूक रोख्यात खाल्ले ते वेगळे, ते काढतोच, पी एम केअर फंडात खाल्ले ते वेगळेच आहेत. पण जी मुंबई महापालिका सहाशे चाळीस कोटी रुपयाच्या तुटीमध्ये होती ती आपण नव्वद हजार कोटीच्या प्लसमध्ये आणली.
मग कोणी खाल्ले पैसे? आता त्याच्यामध्ये हे आता एफ डी तोडायला लागलेत. म्हणजे मला जी माहिती मिळते ती भयानक आहे की आत्ताच या घटनाबाह्य सरकारने जवळपास एक लाख कोटीचे प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे प्रशासकाच्या माध्यमातून, कारण प्रश्न विचारण्याकर कोणीच नाहीये, समोर लोकप्रतिनिधीच नाही. म्हणजे एक लाख कोटीचे प्रस्ताव मंजूर केले असतील तर नव्वद हजार कोटी तर गेलेच आणि दहा हजार कोटी वरती पुन्हा आपल्या डोक्यावरती कर्ज चढणार आहे. सहाशे चाळीस कोटी कर्ज होतं किंवा तो जेव्हा तूट होती तेव्हा आपण भरून का काढू शकलो? कारण ऑक्ट्रायचं एक उत्पन्न होतं, इतर मोठे जे कॉर्पोरेट ऑफिस होते ते होते आपल्याकडे, हिरे बाजार होता, आणखीन काही सगळे महत्त्वाचे जे कर संकलन व्हायचं, अख्ख्या देशात जेवढा केंद्रामध्ये कर जातो त्याचा जवळपास छत्तीस ते सदतीस टक्के हिस्सा ही एकटी मुंबई म्हणजे मुंबईकर उचलतात, एकटी मुंबई. मग आता तुम्ही विचार करा, जर आपल्या डोक्यावरती पुन्हा हे हजारो कोटी रुपयांचं कर्ज झालंच तर आता आपल्याकडे ऑक्ट्रा नाहीये, कारण जीएसटी ते नेत आहेत, हिरे व्यापार सगळा बाहेर गुजरातला नेलाय, महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योगधंदे होते ते गुजरातला नेत आहेत, मुंबईतले काही महत्त्वाचे ऑफिस ते गुजरात आणि दिल्लीला नेत आहेत. मग हे कर्ज फेडणार कोण? मग ह्यांचा जो एक डाव आहे की कोणाकडे पैसा ठेवायचा नाही, तुम्हाला जे काय लागेल रोज तुम्ही माझ्याकडे भीक मागायला आलंच पाहिजे. अरे आग्र्यासमोर, आग्र्यामध्ये जाऊन औरंगजेबासमोर न झुकणारा महाराष्ट्र तुमच्यासमोर झुकेल असं तुम्हाला वाटतं? आणि हे सगळं जे खपवतायत, आता ठीक आहे, निवडणूक आयोगाने आज आचारसंहिता जाहीर केले, निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्यात. आता तारखा जाहीर केल्यानंतर मला आता मी उद्यापासून बघतोय की निवडणूक आयुक्त, ज्याला मी धोंड्या म्हणतो, कारण त्याने आपलं नाव कारण नसताना चोराच्या हातात दिलं, हा अधिकार त्यांचा नाहीच आहे आणि तो नाव बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयुक्ताचा मानूच शकत नाही, मानणारच नाही. तो अधिकार केवळ का आणि केवळ आमचाच आहे. मी त्यांना का नाव ठेवले? कारण आमचं नाव बदलण्याचा जसं तुम्हाला अधिकार नाही तसं तुमचं नाव बदलण्याचा आम्हालाही अधिकार नाहीये. पण कायद्यासमोर सगळे सारखे असतील तर आता उद्यापासून ज्या पेपरमध्ये सरकारच्या जाहिराती येतात त्या बंद झाल्या पाहिजेत, कारण त्याच्यावरती घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि सगळ्यांचे फोटो येत आहेत आणि पंतप्रधानांचे फोटो येत आहेत. जर तुम्ही त्या जाहिराती तशाच चालू ठेवणार असाल तर तो प्रत्येकाचा खर्च त्यांच्या खात्यामध्ये जमा केला पाहिजे. आणि जसं शिवसेना प्रमुख म्हणायचे की लोकशाही खरी जर आपल्या देशात राबवायची असेल तर लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर पंतप्रधानांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि जसे आम्ही सगळे पक्षाचे नेते फिरतो तसं त्यांनी फिरलं पाहिजे.
तुम्ही सगळे झेड प्लस डबल झेड मोठमोठी विमानं, त्याचा खर्च माझ्या सरकारच्या तिजोरीतनं होणार, माझ्या करदात्याच्या पैशातून होणार. सगळा लवाजमा तुमच्या आसपास फिरणार, सगळे बॉम्ब काय ते बॉम्ब शोधक सगळे ती वाहनं फिरणार, बॉम्ब स्क्वॉड. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखादी व्यक्ती पंतप्रधान असते ती देशाची असते, पक्षाची नसते. देशाचा पंतप्रधान कोणत्याही पक्षाचा प्रचार करता त्यांनी कामा नये. आणि जर मोदीजी भाजपचा प्रचार करणार असतील तर त्यांनी शिवसेनेचा, कम्युनिस्टांचा, सगळ्यांचा सगळ्यांचाच प्रचार त्यांनी केला पाहिजे. तर आम्ही मानू मेरा परिवार, तर आम्ही मानू की आम्ही मोदी परिवार. पण निवडणूक आल्यानंतर सबका साथ आणि निवडून आल्यानंतर सबको लाथ आणि दोस्तों का विकास.